You're watching Ahmednagar City Channel.
नमस्कार, मी राणिका स्लिवाल. ATV news मध्ये आपलं स्वागत. आमची प्रत्येक बातमी असेल खास, त्यासाठी पाहत रहा ATV news 24 तास. माजी आमदार वसंतराव चव्हाण यांचे पुतणे नगरसेवक पंकज पाटील चव्हाण यांनी 40 वर्षांपासून मनुर.त.ब. येथील हेमाडपंथी महादेव बळी मंदिर आणले प्रकाशाच्या झोतात. नांदेडच्या नायगाव तालुक्यातील मनुर.त.ब. येथील प्रसिद्ध असलेले हेमाडपंथी महादेव बळी येथे गेल्या 40 वर्षांपासून विद्युत नसल्याने समस्त गावकऱ्यांनी नायगाव नगरपंचायतचे नगरसेवक पंकज पाटील चव्हाण यांच्यासमोर प्रस्ताव मांडला असता त्यांनी कुठलाही विलंब न करता गावकऱ्यांचे म्हणणे लक्षात घेऊन आज विद्युत पुरवठा पोलचे उद्घाटन करून कामाला सुरुवात केली. तर समस्त गावकरी मंडळींनी यथोचित सन्मान करून पंकज पाटील चव्हाण यांचे आभार मानले.
पासून लाईटचा प्रलंबित प्रश्न होता महादेव मंदिराकडचा आणि महादेव मंदिर हे हेमाडपंथी महादेव आणि बळीचं मंदिर आहे. या ठिकाणी श्रावण महिन्यामध्ये आणि शिवरात्री महिन्यामध्ये पंचक्रोशीतून लोक या ठिकाणी दर्शनासाठी येतात आणि या ठिकाणी अनेक प्रकारचं अनुदान होत असते. पण लाईट नसल्यामुळं पाण्याची सुद्धा इथं अडचण निर्माण होत होती. इथं राहण्यासाठी महाराजांना सुद्धा जंगलात झाल्यासारखं लाईटची व्यवस्था नसल्यामुळं खूप अडचण येत होत्या. पण आदरणीय पंकज पाटील चव्हाण यांनी हा लाईटचा प्रश्न सर्वांच्या गावकऱ्यांनी विनंती केली, हा लाईटचा प्रश्न सोडवलेला आहे. आणि महादेव बळीचं मंदिर जाज्वल्य मंदिर आहे, नवसाला पावणार हे मंदिर आहे. पंचक्रोशीतून लोक या ठिकाणी भरपूर येतात आणि या ठिकाणी ज्या ज्या व्यक्तीने या ठिकाणी चांगले योगदान दिलेलं आहे आणि या ठिकाणी सरदेनयाची सेवा केलेली आहे त्यांना हे इथलं देवस्थान पावलेलंच आहे. पंकज पाटलाला सुद्धा या देवस्थानचा काहीतरी ना काहीतरी प्रसाद मिळाल्याशिवाय राहणार नाही हे मला खात्री आहे. असं आणि हे जे मंदिर आहे श्री शिखर शिंगणापूरच्या नंतर महादेव आणि बळीचं मंदिर आपल्या या भागामध्ये कुठंच नाही, पण एका गोदावरीच्या नदीच्या काठावर वसलेले मंदिर आहे आणि महादेव आणि बळीचं मंदिर आहे. लय जास्त ठिकाणी महादेव आणि बळीचं मंदिर राहत नसते, पण या मनोर ठिकाणी आहे. आणि यांची जी परंपरा आहे, कोणी कोणी म्हणतात हे रामराजाच्या काळामध्ये हे मंदिर झालेलं आहे असं लोकांचं म्हणणं आहे. आणि हे खूप मंदिर चांगलं आहे आणि या मंदिराच्या ठिकाणी लाईटची व्यवस्था पंकज पाटलांना करून दिली, त्याबद्दल गावकऱ्यांच्या वतीनं आम्ही त्यांना खूप खूप धन्यवाद देतो. आणि या ठिकाणी गावातील ग्रामस्थ आमचे गुणाजी पाटील असतील, प्रल्हाद पाटील असतील, नामदेव पाटील सरपंच असतील आणि आमचे आनंदराव शिंदे ग्रामचे सदस्य आहेत, निलावर ग्रामचे सदस्य आहेत, उद्धवसाहेब ठाकरे गटाचे गोविंदराव शिंदे आहेत, आमचे BJPचे कार्यकर्ते गजानन पाटील आहेत, चंद्र पाटील, सगळे गावकरी मंडळी या ठिकाणी उपस्थित आहे. सर्वांना खूप या ठिकाणी वेगवेगळ्या पक्षांचे माणसं या ठिकाणी आज जरी असले तरी त्यांना या कामाबद्दल खूप आनंद झालेला आहे. सगळ्यांनी पंकज पाटलाला खूप अशा प्रकारचा धन्यवाद दिला आहे. एवढे बोलून मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज या ठिकाणी आपण महादेव मंदिराच्या ठिकाणी लाईटचे जे काम होत आहे त्या कार्यक्रमाच्या निमित्ताने आपण या ठिकाणी उपस्थित झालो आहोत. या ठिकाणी उपस्थित सर्व गावातील सर्व मंडळी व आमच्यासोबत सर्व आलेले आमचे सर्व सहकारी. 1983 सालीपासूनचा हा लाईटचा जो प्रश्न आहे, मंदिरावर लाईटची व्यवस्था नाही, मागणी आहे 1983 पासून. तर या निमित्ताने मी एक या परिसरामध्ये काही एका कामानिमित्त आलो असता, कार्यक्रमानिमित्त आलो असताना गावातील सर्व शिवभक्तांची मागणी होती की बाबा काही करता येत असेल तर आपण केलं पाहिजे, असं सर्वांनी विनंती केली. वसंतराव पाटलाकडे त्यांनी आमचं एक हे पोचवा, मागणी पोचवा, साहेबाला विनंती आहे आमच्या गावकऱ्यांतर्फे, आमच्या सर्व शिवभक्तांतर्फे विनंती आहे की या ठिकाणी लाईटची व्यवस्था झाली पाहिजे. मग मी तसंच इथले जे सगळेजण, मी 2-3 वेळेस आलो होतो मंदिरला, या ठिकाणी सर्वांचं मी या ठिकाणी बघितलं की कशी म्हणजे बरेच प्रकारचे म्हणजे बरेच जण उत्सुकपणे इतक्या आनंदाने या ठिकाणी सेवा करतात, भंडारे करतात, सप्ताह होतो. परंतु त्या ठिकाणी एवढं सर्व भक्तिमय वातावरण असताना एवढं सर्व सर्व सेवा एवढं सर्वजण या ठिकाणी सेवा भावनेतून इथं कार्यक्रम करत असतात. तर या ठिकाणी आपण आपलं पण कुठेतरी कर्तव्य बनतं. एक सामाजिक दृष्टिकोनातून आम्ही विचार केला व खरोखर या ठिकाणी लाईटची व्यवस्था आहे आणि एवढं सर्व चांगलं काम होत असताना गावातील नागरिकांना या गोष्टीचा त्रास होत आहे, हे गोष्ट लक्षात घेऊन मी ताबडतोब वसंतराव पाटलाला मी बोललो, आमदार साहेबांशी संपर्क केला वसंतराव पाटलाशी आणि त्यांना सांगितलं इथलं काय काय परिस्थिती आहे, कशी आहे, एवढं आपण या ठिकाणी लाईटचं काम करणं आपल्या एक सामाजिक भावनेतून आपण काय करता येईल. मी काकांशी चर्चा केली. मग साहेबांनी त्वरित मला ते तिवारी साहेब आहेत आपले, त्यांच्याशी चर्चा करून परत आमचे MSCBमध्ये आमचे मित्र आहेत, बरेच जण मित्र आहेत वेगवेगळ्या क्षेत्रातील, त्यांच्या सर्वांना मी संपर्क केला, त्यांच्या सर्वांकडून मदत घेतली. बाबा आपण काय करता येईल, आपण आपलं एक कर्तव्य म्हणून आपण काय केलं, काय करता येईल या ठिकाणी शिवमंदिरासाठी किंवा आपल्या या ठिकाणी मनूरमध्ये आपल्याला लाईटची व्यवस्था करायची आहे, आपल्याला काय करता येईल, आज चर्चा केली सर्वांची. तर सर्व चर्चेतून एक आपण सर्व प्रयत्न, सर्वांच्या प्रयत्नाला या ठिकाणी यश आला, गावकऱ्यांच्या मागणीला यश आला. माझ्या वसंतराव पाटलांनी मदत केली या ठिकाणी आपल्याला लाईट आणण्यासाठी, त्यांनी तिवारी साहेबांसोबत संपर्क केला आणि या सर्वांच्या मागणीला सर्वांच्या मदतीने आपल्याला आपल्या सर्वांना यश आलं आणि आज या ठिकाणी लाईटचं काम, आज लाईटचा शुभारंभ, कामाचा शुभारंभ आज या ठिकाणी झालेला आहे.
तर एवढंच मला म्हणायचं आहे की सर्वांचे हे आज जे आपल्या मागणीला यश भेटलं ते सर्व गावातील आपले सर्वजण आहेत, शिवभक्त आहेत, सर्वांचं यश आहे. मला एवढंच म्हणायचं आहे. आणि भविष्यात अजून आपल्याला काय करता येईल त्यासाठी आपण 100% प्रयत्न करू. चव्हाण परिवार आमचा कधीही आपल्या मनोरवासियांसोबत आहे, कधी त्यांच्यासोबत आपण या ठिकाणी तयार आहोत, एवढंच मला सांगायचं आहे. आणि भविष्यात कोणतीही मागणी आहे त्यासाठी पण आपण सतत पाठपुरावा करत राहू अशी मी आपणा सर्वांना ग्वाही देतो. माझे दोन शब्द थांबवतो.
1983 साली ह्या मनूर गावचे आमचं पुनर्वसन झालेलं होतं. या ठिकाणी लाईटचा मुख्य प्रश्न प्रलंबित होता. तेव्हापासून गावाची मागणी होती की आत्तापर्यंत कोणी हा लाईटचा प्रश्न सोडू शकला नाही. एका आमच्या विनंतीला मान देऊन आपल्या भागाचे नेतृत्व, सामाजिक कार्यकर्ते, राजकीय सर्वांचेच लोकप्रिय असणारे माननीय श्री पंकज हनुमंतराव पाटील चव्हाण, नगरपंचायत नगरसेवक नायगाव बाजार यांनी आमच्या गावासाठी असं त्यांचं योगदान आहे की लाईटचाच हा प्रश्न नाही तर गावामधले अंतर्गत रस्ते आणि लाईटचा तर प्रश्न 40 वर्षापासून प्रलंबित असलेला त्यांनी त्यांच्या सौखर्चातून सोडलेला आहे. या ठिकाणी हेमाडपंथी महादेव बळीचं मंदिर गोदावरी नदीच्या तीरावर आहे आणि या ठिकाणी धार्मिक कार्यक्रम बरेचसे होत असतात. या ठिकाणी लाईट नसल्यामुळे बऱ्याच अडचणी येत होत्या. तरी त्या अनुषंगाने त्यांनी आम्हाला बोले तैसा चाले वर त्यांची वृंदावने पावले ह्या म्हणण्या युक्तीप्रमाणे त्याने आम्हाला शब्द दिला होता. तरी त्या शब्दाला आमच्या मान देऊन हा लाईटचा प्रश्न आज सोडलेला आहे. आमच्या गावामध्ये अति आनंदाचं वातावरण आहे. तरी माननीय पंकज पाटलांचं करावं तेवढं कौतुक आमच्या गावकऱ्याच्या वतीनं होत आहे. तरी ह्या प्रश्न प्रलंबित असलेला आज रोजी लाईटच्या कामाला सुरुवात पण झालेली आहे. या ठिकाणी आमचे महादेवगिरी महाराज या मठसंस्थांचे मठाधीश आहेत. त्यांनी या अरण्यामध्ये हिवाळ्यात पाणी पाऊस काय असो लाईट नसताळी एकटे या वनामध्ये राहत गेलेत. त्यांच्या मनामध्ये, गावकऱ्याच्या मनामध्ये अति आनंदाचं वातावरण निर्माण झालेलं आहे. तरी उपस्थित मान्यवरांचं, पत्रकार बांधव, मीडिया, गावकऱ्यांच्या वतीने सर्वांचंच, गावकऱ्याच्या वतीने सर्वांचंच अभिनंदन आहे. पुढील भविष्यामध्ये साहेब तुम्हाला यथाशक्ती आम्हाला काय जे योगदान देता येईल तुम्हाला कोणत्या याच्यातून आमच्या गावकऱ्याचा सर्व पाठिंबा तुम्हाशी राहील अशी या ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि पुढील वाटचाल तुमची अशीच यशस्वी राहो.
आमच्या गावामध्ये आनंदाचं वातावरण असं निर्माण झालेलं आहे की आम्हाला सर्वांना वाटत होतं इथं भंडारा केला किंवा सप्ताह लावला, काय झालं ते लाईटची काय व्यवस्था होईल, कसं होईल, 12 वाजता आलं तरी या ठिकाणी लाईट नको, काय झालं तरी लाईटची व्यवस्था नव्हती. तरी आम्ही सर्वांनी मिळून गावातील अंतर्गत रस्त्याचे काम करीत असताना पंकज पाटलांना विनंती केली, तुम्ही हे काम केला त्याचप्रमाणे आमचं महादेव मंदिराचा लाईटचं काम करून द्यावं, ही आमची कळकळीची विनंती आम्ही सर्व गावकऱ्यांनी आग्रह केला आणि त्या विनंतीला मान देऊन त्यांनी त्याच वेळी ते प्रस्ताव टाकला आणि आज त्या कामाला चांगल्या प्रकारे शुभारंभ झालेला आहे.
प्रतिनिधी हनुमान चंदनकर, ATV news, Nanded.